हाय फ्रेंड, बघा आम्ही धबधबा बघायला आलोत एवढा मोठा डोंगर चढून.
हाय.
बघा ह्या माझ्या मैत्रिणी.
हे पाहिजे होतं, हे धबधबा दिसतंय मागं.
शमू कसं करते?
हा, हे असंच पाठीमागून दाखवते ना. हे काय, हे सगळा डोंगर चढून आलोत आम्ही. ही तेवढा उतरलात खाली, आता पुढे जायचं आहे. आणि
गेले ते आपले दोघीचे गेले. आता तुम्ही पन्नास पन्नास दिले म्हणजे होऊन जाते. आता एक्स्ट्रा त्याला दोन चक्रा म्हणल्यावर मग होऊन जाते त्याचे. आधी तर तीनशे म्हणलं होतं बाई, दोनशे.
हम्म. तिथंच थांबलाय ते ऑटोवाला.
नाही गेला ना.
गेला की घरी ते.
पुन्हा आपण मग आपलं झाल्यास फोन करतो. दोन चक्रात जाताना.
त्याला ते
बघा ही धबधबा कशी आलोत आम्ही. बघा
धारूर किल्ले धारूर धबधबा,
किल्ले धारूरचा आहे ही.
श्रीराम धबधबा.
बघा ही कशा चालायला लागल्यात, ह्यांच्या पाठीमाग मी चालली. आलात बघा धबधबा.
हाय, आम्ही धबधब्यापाशी आलो फिरायला. खूप एन्जॉय करायला आम्ही खूप खूप.
बघा
शमूला पण मजा वाटायली.
बघा ही धबधबा
शमू आलाय. समू खूप मजा करतोय पाण्यात.
धबधबा ही एवढं जवळ जायला पाणी लई झालंय म्हणून आम्ही गेलो नाही, थोडं अलीकडे थांबलो.
काय मला
तेव्हा का इथं थांबलो. तर बघा किती लोक आलेत बघायला.
कोण इथं खेळा ना, इथं इथं इथं.
तुम्ही पण या आमच्या धारूरला बघण्यासाठी खास.
खरं नाही बाया, काय मग चढायचं कसं? मला तर घरी जाऊन.
आलात आम्ही वरी आता डोंगर बघा, हे एवढं छोटं दिसतंय ते आता. चाललात घरी आता.